माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
हनुमान जन्मोत्सव निमित्त सालाबादाप्रमाणे तुळजापूर वेस येथील गोलतालीम येथे यंदाच्या वर्षीही पाळणा सोहळा कार्यक्रम, महाआरती व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सर्व कार्यक्रमाचे नियोजन शिवसेना शिंदेगट गोलतालीम शाखा येथील शहर उत्तर भवानीपेठ विभाग प्रमुख श्री योगेश पिरचंद सलगर, प्रभाग प्रमुख विश्वंभर नाना देवकर, शाखा प्रमुख मंदार चितापुरे, संघटक प्रमुख अंबादास दलिशिंगे, कार्यकर्ते प्रशांत गावडे, मयूर वेर्णेकर, महेश हंचाटे, योगीनाथ बसळे, सुनील अलसंदे, अंबादास कडगुड, आयुष बेलुरे, काशीनाथ स्वामी सर, नितीन कुळुरे व गोलतालमीचे सभासद कैलास बेलुरे, राहुल रणदिवे, प्रणव कोमटे, शरणू कडली, बसवराज हांडे, बिळप्पा डोळे, राकेश स्वामी, राजू सलगर, सोमनाथ तालिकोटी, गणेश घाटे, संगप्पा बेऊर, गणेश ठेसे तसेच परिसरातील माता भगिनी भाविक यांची उपस्थिती होती.
जो सीतामाईच्या चरणी लागला जो बाळा जो जो रे जो. मारुती बोले सीता मातेस, आज्ञा द्यावी फळे खाण्यास. अशोकवनाचा केला विध्वंस, जो बाळा जो जो रे जो.
दिलवर.
गोल तालीम हनुमान जन्मोत्सव मंडळाच्या वतीनं महाप्रसाद आयोजित केलेला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.